गेंद तक, तक के लिए अच्छी गेंद थी, फ्लैट गेंद को उछाल के खेला था स्क्वायर के ऊपर से और ये बेहतरीन छक्का प्रतीक की ओर से. प्रतीक
आणि प्रितेश आणि बारावा खेळाडू, बारावा खेळाडू
संकेश के लिए राइट हैंड और विकेट, दस बारह कदमों
पुढील चेंडू येतोय.
हवा आला, बाहेर आला, बाहेर आला, बाहेर आला.
मात्र पुन्हा एकदा उंचीने मारलेला चेंडू जाईल, चेंडू खाली मात्र खेळाडू येतोय.
सोडला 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 राजा.
खेळ मात्र घेण्याचं यश
की गेंद का सामना करने के लिए तीन गेंदे पांच रन. रोमांच भरा मुकाबला आप तमाम दर्शकों को देखने मिल रहा है. एक रोमांच भरा मुकाबला. अंपायर को क्रॉस करने के बाद ये गेंद, अच्छी गेंद उछाल के खेला, गेंद हवा में और ये दस गेंदे शेष है. अच्छी गेंद उछाल के खेला और ये छक्का,
परत स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. आणि आज स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ ह्या match भरवण्यात आलेल्या आहेत.
लेकिन दोनों ही रोक सके. अच्छा खूबसूरत रनिंग बिटवीन the wicket दोनों बल्लेबाज गिरती.
आणि आज बावीस तारीख आणि बावीस तारीख म्हणजे प्रत्येक भारतातील प्रत्येक नागरिकासाठी आनंदाचा दिवस, कारण की आज श्रीरामांची स्थापना होणार आहे मंदिरामध्ये.
एक एक्स्ट्रा कवर के दिशा में कैच तो थी लेकिन फील्डर द्वारा सुमित को जीवनदान का फायदा क्या उठाते हैं ये गेंद और दो विकेट और लॉन्ग ऑफ के बीचों बीच खेल दिया जब तक के वास्ते फेवरे दोनों बैट्समैन ने आसानी से एक रन पूरा किया.
आणि त्याच शुभ दिवशी जी घेतलेली आहे देवी कमळेश्वर कृपा संघ आणि निगुंडळ संघाची आता match होणार आहे, तिथे आपण बघायला जाऊया. शिव कमळेश्वर कृपा संघ म्हणजे प्रितेशचा संघ आता मैदानामध्ये उतरतोय. दोन हजार चोवीस बाळासाहेब स्मृती चषकाला सुरुवात होते आणि खूप पद्धतशीर असा कमळेश्वर कृपा संघ शिस्तबद्धपणे मैदानात उतरतोय.
नासिम साले पवेलियन मध्ये यायचा आहे. नासिमजी साले right hand over the wicket, दस बारह कदमों का रन अप.
Balasaheb Smriti चषकामधला पहिलाच बॉल टाकला जातोय आणि कमळेश्वर कृपा संघ प्रित्याचा संघ बॉलिंग करतोय आणि प्रतीक बॉलिंग टाकतोय.
मध्यम गति के तेज गेंदबाज आए, दौड़ना शुरू किया. अंपायर कैलाश को क्रॉस करने के बाद राइट हैंड ओवर the गेंद, अच्छी गेंद थी, फ्लाइटेड गेंद को खेला था गली और पॉइंट की दिशा में.
बघूया काय होतंय पहिल्या बॉलला.
जब तक के वहां से फील्डर आए गेंद को थ्रो करे, आसानी से दोनों बल्लेबाजों ने एक रन पूरा किया और टीम का स्कोर पहुंचा दिया एक बिना विकेट के नुकसान पर.
प्रितेश आपल्या टीमला मार्गदर्शन करतोय आणि सुंदर अशी फिल्डिंग केलंय अक्षयने.
आप स्ट्राइक एंड पर जाए प्रतीक स्टार को right hand over the wicket पहले में से आए, दौड़ना शुरू किया.
सुंदर बॉलिंग करतोय प्रतीक एकदम
अंपायर कैलाश को क्रॉस करने के बाद एक गेंद, अच्छी गेंद थी, ऑफ स्टंप से चूकी गेंद निकल गई विकेट कीपर के दस्तानों पर बिना किसी रन से, ना कोई खतरा.
आणि डॉट बॉल काढलाय. सुंदर बॉलिंग करतोय प्रतीक
करने के बाद एक गेंद, अच्छी गेंद, बढ़िया डिलीवरी, बढ़िया खूबसूरत डिलीवरी. बारह कदमों का रन पाए, दौड़ना शुरू किया. अंपायर कैलाश को क्रॉस करने के बाद एक गेंद, अच्छी गेंद थी, फिर से चूके, फिर से चूके, अपील थी, हल्की सी अपील थी, अपील में इतना.
आणि सुंदर अशी बॉलिंग आणि सलग तिसरा बॉल डॉट काढलाय.
और के आखिरी ball right hand over the wicket, दस बारह कदमों का रन अप पवेलियन से थोड़ा सा और हल्का सा फील्डिंग में परिवर्तन करते हुए गेंदबाज प्रतीक.
लाईव्ह प्रक्षेपण युट्यूबवर सुद्धा होत आहे. आपण बघितलं तर प्रितेश लेग साईडला आहे. बाळासाहेब ठाकरे स्मृती चषकामध्ये सुंदर असे चषक आपल्याला पाहायला मिळत आहे.
नहीं, अंपायर के दाईं ओर से तैयार आए, हल्के हल्के कदमों से बढ़ना शुरू किया। अंपायर को क्रॉस करने के बाद यहाँ पर गेंद को उड़ा दिया जाएगा मिड ऑन के दिशा में. वहां पर बेहतरीन फील्डिंग का नमूना. पहली विकेट, पहली विकेट का यहाँ पर पतन होता हुआ दोस्ती इलेवन निगुंडल की टीम को लगता है पहला झटका.
मग शैलीचा खेळाडू असणार आहे आपल्या संघासाठी.
पहिली विकेट घेतले सिद्धूने आणि सुंदर अशी बॉलिंग.
पंचांच्या उजव्या बाजूने पुढील चेंडू, नक्कीच सुरेख चेंडू.
बढ़िया डिलीवरी, अगर ये गेंद बाउंस नहीं होती तो ये आउट हो सकते थे बल्लेबाज. राइट आर्म ओवर the wicket पहले में से आए, दौड़ना शुरू किया अंपायर को क्रॉस करने के बाद ये गेंद अच्छी गेंद उछाल के खेला था, लॉन्ग ऑफ के ऊपर से गेंद हवा में थी, लेकिन एक रन आसानी से पूरा किया. दस बारह कदमों का रन अप, मध्यम गति के तेज गेंदबाज आए, दौड़ना शुरू किया अंपायर को क्रॉस करने के बाद अच्छी गेंद थी, फ्लैटेड गेंद को यॉर्कर टाइप की गेंद थी, गेंद हवा में और इस बार आउट.
सुंदर अशी बॉलिंग करतोय प्रतीक. सुंदर कॅच पकडलाय आणि ही दुसरी कॅच पकडलाय.
कोई गलती नहीं की थी मिड विकेट के फील्डर ने, एक आसान सा कैच मिड विकेट के फील्डर द्वारा. से आए, दौड़ना शुरू किया अंपायर कैलाश को क्रॉस करने के बाद एक गेंद अच्छी गेंद थी, फ्लैट गेंद को एक शॉट के ऊपर से खेला था, एक रन तो पूरा किया है, दूसरी की मांग करेंगे और ये गेंद सीधी सीमा रेखा के बाद.
मात्र काही दिली जात नाही. सिद्धेशाच्या माध्यमातून पुढील चेंडू मात्र येतोय.
सुंदर अशी बॉलिंग करतोय सिद्धू.
हा मात्र सुरेख चेंडू, you miss I hit, clean bowled केलं होतं ते निगुंडळ संघाला, सहा संघाला.
निगुंडळ संघाला ऑल आउट केलंय कमळेश्वर कृपा संघाने.
नक्कीच यानंतरच सुगम समालोचन आपल्याला ऐकायला मिळेल ते श्रीमान पेवेकर सर यांच्या सुंदर आवाजातून.
फक्त चाळीस धावा करू शकलाय सहा ओव्हरमध्ये निगुंडळ संघ. आणि प्रितेशने सुंदर अशी कॅप्टन्सी केली.
धन्यवाद नरेश जी. चालीस रन और इकतालीस. दोन्ही कर्णधारांनी नाणेफेकसाठी या दत्तकृपा जाणवली आणि प्रज्ञेश इलेव्हन दुसऱ्या सामन्याचा नाणेफेकची कॉल केली जाईल.
आणि सहा ओव्हरमध्ये कमळेश्वर कृपा संघाला चाळीस धावा करायच्या आहेत.
के बाद ये गेंद अच्छी गेंद थी, फ्लैटेड गेंद को खेल दिया स्क्वायर लेग अंपायर के सर के ऊपर से जब तक के फील्डर, ये क्या ड्रॉप गेंद तक तक के लिए अच्छी गेंद थी, फ्लैटेड गेंद को उछाल के खेला था स्क्वायर लेग के ऊपर से और ये बेहतरीन छक्का.
माध्यमातून आतापर्यंत तथाकथित मात्र एक मोठा प्रहार करतोय.
कृपा संघाचे सर्व खेळाडू इथे बसलेत आणि प्रोत्साहन देत आहेत आपल्या संघाला.
यश मात्र आता फायनलला सज्ज होतोय. पाहिजे संकेशाच्या प्रथम चेंडूचा कशा प्रकारे समाचार यशसाठी.
इथे कॅमेरा आहे.
हा मात्र सुरेख फटका, हेलिकॉप्टर उडवलं जात आहे मिडॉनच्या दिशेने. तिथं सुरेख क्षेत्ररक्षण आदित्यच्या माध्यमातून मात्र दुसरी चेंडू मात्र येतोय यशसाठी. हा मात्र स्ट्रेट डाऊन the ground खेळून काढलेला चेंडू जातोय. तिथं राज येतोय, क्षेत्ररक्षण सुंदर करतोय. मात्र एक धाव कोणताही खेळाडू स्ट्राईक एंडला असणार आहे, ज्याला आपलं वैयक्तिक खातं खोलायचं पाहायचं कशा प्रकारे आपलं वैयक्तिक खातं खोलतो.
ओंकारचा बॅटिंगला आलाय आणि सुंदर असा फटका मारलाय.
नक्कीच यॉर्कर टाईपचा चेंडू होता. दरम्यान धावचीची संधी मात्र ऑन होती. नक्कीच सुरक्षित केलं जातंय, हात खोलण्याची संधी देत नाहीये. हा मात्र लांब फटका मारण्याच्या जातात बॅटची कडा घेऊन चेंडू जातो ऑनसाईडच्या दिशेने. एक धाव मात्र परत पूर्ण केली जाईल.
हमारे आयोजक सचिन जी को मीट करने रखा हुआ है. ये गेंद बढ़िया डिलीवरी, उछाल के खेला था डीप स्क्वायर के ऊपर से गेंद हवा में है और ये क्या ड्रॉप.
धन्यवाद डीजे. नक्कीच प्रज्ञेश इलेव्हन आपला निर्णय लवकरात लवकर कळवायचा आहे.
आता प्रितेश बॅटिंगसाठी.
उतरतोय, त्याच्यावर आता मोठी जबाबदारी आहे, कारण की जवळजवळ अजून सतरा धावांची गरज आहे.
गोलंदाजी धन्यवाद. हा सामना संपतोय ना तो संपतोय तर लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय. नक्कीच एक वाघ जर मैदानाच्या बाहेर येतोय तर दुसरा ढाण्या वाघ प्रितेश रहाटे याच्या माध्यमातून मैदानामध्ये दाखल केला जातोय. नक्कीच आक्रमक शैलीचा फलंदाज असणार आहे, मध्यम फळीचा फलंदाज. कोई भी अतिरिक्त रन ना दे. हा मात्र फुलटास टाईपचा चेंडू होता.
आणि सुंदर असा फटका आणि कॅच सुटते.
चेंडू हवेत आहे, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, मात्र तिथं काहीच खराब क्षेत्ररक्षण. नक्कीच एक सोपा झेल सोडला जातोय. प्रत्येक षटकारासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक मात्र ऑन केलं जातंय. नक्कीच
दस गेंदे शेष है. अच्छी गेंद उछाल के खेला और ये छक्का
ओंकार दादाने
जीता है पहला match. मैं दोनों टीमों को हार्दिक हार्दिक बधाई देना चाहूंगा.
ओंकार दादाने षटकार मारून हे match जिंकून दिले.
दोनों टीम को हार्दिक अभिनंदन.
सहा रनांची गरज होती.
नेक्स्ट match में
सुंदर अशी बॅटिंग करून प्रितेश आणि ओंकार दादाने match जिंकून दिले. एकतर्फी match जिंकून दिले. चाळीस रनांची आवश्यकता होती.
साप्ताहिक गुहागर टाइमचे संपादक निसार खान सलगुरु यांच्या वतीनं प्रत्येक सामन्यासाठी सामना विश्लेषक अंपायर रुकिए.
सिद्धेश आता जी match झाली त्याच्यामध्ये मॅन ऑफ the match ठरलाय.
लवकरात लवकर आपली सलामीची जोडी मैदानात पाठवायची आहे.
पहिला सामना कमळेश्वर कृपा संघाने प्रितेश संघाने जिंकला होता आणि आता दुसरा सामना खेळण्यासाठी कमळेश्वर कृपा संघाचे सर्व खेळाडू मैदानावरती उतरत आहेत.
त्याचबरोबर आपला एक अतिरिक्त खेळाडू म्हणजे आपला प्रतिनिधी इथे पाठवून द्यायचा आहे. सज्ज होतोय आपल्या गोलंदाजी मार्कमध्ये प्रथम चेंडू येतोय.
पहिला चेंडू,
नक्कीच
फक्त चोवीस धावा दिलेल्या आहेत समोरच्या टीम.
यांचा ठोठावल्यानंतरचे चेंडू मात्र सुरेख टप्प्यावरती येतात. हा देखील यॉर्कर टाईपचा चेंडू होता. नक्की
ये गेंद अब सही की आइटम आउट हो गया. अच्छी गेंद थी, सत्ताईस गेंद को खेला था. चार गेंदे पाच रन, चार चेंडू आणि पाच धावा. बढ़िया डिलीवरी. ये गेंद साई की अच्छी गेंद, फिर से कवर के ऊपर से गली एक्स्ट्रा कवर की दिशा में खेला की गेंद का सामना करने के लिए तीन गेंदे पांच रन. रोमांच भरा मुकाबला आप तमाम दर्शकों को देखने मिल रहा है. एक रोमांच भरा मुकाबला. अंपायर को क्रॉस करने के बाद ये गेंद अच्छी गेंद उछाल के खेला, गेंद हवा में और ये
चेंडूच्या खेळीसाठी हलका हलका बॉल धावायला सुरुवात केल्या पंचांना पार करून. हा मात्र पुन्हा एकदा झेलबाजी संधी मात्र असणार आहे. अक्षय मात्र आता कोणत्याही प्रकारे टीम चूक केला. सुंदर झेल टिपला जातोय आणि एक मोठा धक्का बसला जातोय. खेळाडू मात्र मैदानाच्या बाहेर पॅव्हेलियन मध्ये पाठवण्याचे यश मिळाले आहे त्या प्रतीकला. प्रतीकाचा पुढचा चेंडू घेऊन प्रतीक तयार सज्ज होता आपल्या गोलंदाजी मार्कवरती. पुढचा चेंडू नक्कीच पुन्हा ते परत गेल्यानंतर प्रतीक पुन्हा एकदा सज्ज होता. हा मात्र मोठा प्रहार. चेंडू हवेत आहे, पाहायचा चेंडूला हवेमध्ये नक्कीच खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. नक्कीच मेन बॉयज लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जाणावे संघ लवकरात लवकर आपली सलामीची जोडी मैदानात पाठवायची आहे. एटीएम ऑन होत आहे. हा सामना जर जिंकला गेला तर पाच पाच हजार रुपयाचं पारितोषिक इथं ऑन केलं जात आहे. नक्कीच
हा.
यशाजवळ पोचवेल का? नक्कीच चेंडू खेळून काढला जातोय ऑनसाईडच्या दिशेने. एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. दोन्ही खेळाडू मात्र दोन धाव आणि सध्या सत्तावीस धावांची आवश्यकता असेल.
चल चल गेला. सिक्स आहे, सिक्स आहे, सिक्स आहे.
नक्कीच मोठा प्रहार येतोय, चेंडू जातोय मात्र गॉड सीमा पार. त्यांनी पुढील चेंडू येतोय. हा मात्र पुन्हा एकदा उंचीने मारलेला चेंडू जाईल, चेंडू खाली मात्र
हवा आला बाहेर, आला आला बाहेर आला.
सोडला
तुषार येतोय.
सोडला सोडला राजा.
खेळ घातलं घेण्याचा.